Welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना. ऊन येतं इकडून. या नाश्ता करायला. ऑमलेट आणि ब्रेड. थोडं जळलं आहे ऑमलेट. पसार आवरायचं काढलं आहे मी आज पूर्ण घरामध्ये पसार आहे. संडे म्हणजे माझं सगळं आवरण्यातच जात असतो. पूर्ण घरभर फिरतो आता. आणि बघा असं त्याला पायात धरून त्याला मा खाऊ घालावं लागतं. खूप बदमाश झालाय आता. काल नाईन मंथ्सचा झाला तो. काल त्याचा नाईन मंथ्स बर्थडे होता. मी त्याच्यासाठी डेकोरेशन केलं होतं. त्याचे व्हिडिओ आहेत, मी टाकेल या ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय दादाला घ्यायला अबॅकसच्या क्लासला. हे बघा, याला कांगारू बॅग आहे. कांगारू बॅगमध्ये टाकून नेते मी, खूप इझी पडतं. हे ही माझ्या जाऊबाईंनी दिलेली मला कांगारू बॅग, खूप युजफुल आहे. वातावरण तर खूपच छान झालंय असं छान. फक्त पाऊस नाही आला पाहिजे, कारण की बाळाला घेऊन चालली आहे ना मी. ही बघा, ही माझी धन्नो आहे, ज्युपिटर आहे माझ्याकडे. आता सहा वर्ष झाली माझी गाडी घेऊन. मी हडपसर गावात गेले होते. माझं डेली यूज जे गंठन आहे, मिनी गंठन, त्याचं जे मागचं हुक आहे ना ते थोडं तुटलं होतं, त्याचा तुकडा पडला होता, तर तेच रिपेअर करायला गेले होते मी. ऊन पण खूप होतं ना. त्याच्यानंतर आम्ही रस पिला. वीरला पण पाहिजे होतं काहीतरी, कारण की तो सकाळी नाश्ता करून गेला होता ना क्लासला, जेवण नव्हतं केलं. नंतर घरी आल्यावर जेवला तो. तर तिथेच आहे मी हडपसर गावात पुलाच्या तिथे समोर बाजार असतो ना, मंत्री मार्केटच्या तिथे, तिथे आम्ही ज्यूस पिलं. वीरला मिशी आली म्हणून म्हणत होते मी, तर एवढा लाजत होता, चिडत होता, मम्मा माझा व्हिडिओ नको काढू, हा ते करत होता. नंतर एवढा हसला त्याला दाखवल्यावर, सारखा हसतच होता, मिशी आली मिशी आली करून. त्या तिथे बनवणाऱ्या होत्या त्यासुद्धा हसायला लागल्या त्याच्याकडे बघून. बरं झालं पाऊस पण नाही लागला आम्हाला, आम्ही घरी पोहोचलो. बाळ झोपून गेलो होतो तोपर्यंत, कारण की एवढा मोठा प्रवास म्हटल्यावर झोप झोप त्याला झोपच आलेली होती घरीच. ते उलट कांगारू बॅग बरी असते, त्यात त्याची झोप पण होती आणि सगळंच होतं. तर मी आज संडे स्पेशल बनवते अंडा राईस. मी एक व्हिडिओ बघितला होता इंस्टाग्रामवर, मी कधी बनवलेला नाही आहे अंडा राईस, पण व्हिडिओ बघितला, मला आवडलं, म्हटलं ट्राय करूया.
हे बघा, असे अंडे हे करून पेटून घेऊन आधी राईस तयार करायचा आहे, नंतर कांदा वगैरे, म्हणजे थोडक्यात भुर्जी तयार करायची आणि त्यात राईस घालून फ्राय करायचा. बघू कसा लागतो. खूप छान आयटम आहे अंडा राईस, खूप छान लागत होता. सगळ्यांनी नक्की ट्राय करा घरी. प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye, thank you. Nine मंथ्सच्या बड्डेची theme पाऊस असं ठेवली होती मी. असं रेनबो वगैरे तयार केलं होतं, ढग वगैरे, आणि बदामने नाईन बनवलं होतं. पेस्ट्री वगैरे आणल्या होत्या. आणि खरं सांगू तर माझं मलाच कळलं नाही, माझं बाळ नऊ महिन्याचं कधी झालं, इतका मोठा तो कधी.